मित्रांनो, 19 जूनला माऊलींच्या पालखीचं आळंदीवरून पुण्याकडे प्रस्थान होतं. हे अंतर 29 किलोमीटर आहे. त्यानंतर 20 आणि 21 जूनला पालखी पुण्यामध्ये मुक्काम करते आणि 22 जूनला 32 किलोमीटरचा प्रवास करून 23 जूनचा मुक्काम सासवडमध्ये करते. त्यानंतर 24 जूनला 16 किलोमीटरचा प्रवास करून जेजुरी, 25 जूनला 12 किलोमीटरचा प्रवास करून ही पालखी वाल्हेमध्ये पोहोचते. तेथे निरा स्नान करून 26 जूनला 20 किलोमीटरचा प्रवास करून लोणंद येथे मुक्काम करते. त्यानंतर 27 जूनला चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण साजरे करून 8 किलोमीटरचा प्रवास करत पालखी तरडगावला मुक्काम करते. नंतर 28 जूनला 21 किलोमीटरचा प्रवास करत फलटण, 29 जूनला 18 किलोमीटरचा प्रवास करत बरड, 30 जूनला 21 किलोमीटरचा प्रवास करत नातेपुते. त्यानंतर 1 जुलै रोजी पालखी पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण साजरे करून 18 किलोमीटरचा प्रवास करत माळशिरसमध्ये मुक्कामाला जाते. 2 जुलै रोजी खडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण साजरे करून 19 किलोमीटरचा प्रवास करत पालखी वेळापूरमध्ये जाते. 3 जुलैला वेळापूरमध्येच तिसरे गोल रिंगण साजरे करून 21 किलोमीटरचा प्रवास करून पालखी भंडी शेडगावमध्ये मुक्काम करते आणि 4 जुलैच्या सकाळी तेथेच दुसरे उभे रिंगण करून त्याच दिवशी चौथे गोल रिंगण बाजीरावची विहीर येथे करते आणि 10 किलोमीटरचा प्रवास करून पालखी वाखरी येथे मुक्कामाला जाते आणि 5 जुलैला वाखरी येथे तिसरे उभे रिंगण साजरे करून 3.5 किलोमीटरचा प्रवास करून पालखी पंढरपुरात पोहोचते आणि फायनली 6 जुलैला पालखीतले सर्व भाविक चंद्रभागेत स्नान करून विठुरायांचं दर्शन घेतात. तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.